Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एक स्वादिष्ट आणि सुगंधी अशी व्हेज बिर्याणी बनवण्याची रेसिपी सांगणार आहे. बिर्याणी ही एक अशी डिश आहे जी सण, उत्सव, पार्टी किंवा खास प्रसंगी नेहमीच बनवली जाते. ही शाकाहारी बिर्याणी चवीलाही भारी आहे आणि आरोग्यदायी आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी अतिशय साधी आणि सोपी आहे, झटपट तयार होणारी आहे आणि घरगुती साहित्याच तयार होते. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे इंडिया गेट बासमती राईस घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही राईस वापरू शकता. पाणी आपण उकळण्यासाठी ठेवणार आहोत. भाज्यांमध्ये आपल्याला गाजर, फरसबी, मटार, फ्लॉवर आणि शिमला मिरची घ्यायची आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घेऊ शकता. या भाज्या आपल्याला निवडून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. उभा कापलेला कांदा घ्यायचा आहे. उभा कापलेला टोमॅटो घेणार आहोत आपण आणि बारीक कापलेली कोथिंबीर घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो आपल्याला भरपूर प्रमाणात घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी पनीरच्या फोडी करून घेतल्या आहेत. अद्रक लसूण पेस्ट घेतली आहे. पाणी मस्त आपलं उकळलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि एक मोठा चमचा आपण तेल टाकणार आहोत. तेल टाकल्यामुळे जो आपण राईस त्याच्यात टाकणार आहोत तो मस्त सुटसुटीत होतो. स्वच्छ धुवून घेतलेला आता आपण बासमती राईस टाकणार आहोत त्याच्यामध्ये. तांदूळ फक्त आपण 70% शिजवून घेणार आहोत. तांदूळ जास्त शिजवायचा नाही, नाहीतर तो मोकळा राहत नाही. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण सर्व भाज्या त्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत आणि भाज्या छान आपल्याला मॅरिनेट करून घ्यायच्या आहेत. 20 ते 25 मिनिट भाज्या छान आपण मॅरिनेट करून घेणार आहोत.
आता आपण सर्व भाज्या टाकल्या आहेत भांड्यामध्ये. जेवणात काहीतरी खास पाहिजे असेल तर ही झणझणीत बिर्याणी नक्की ट्राय करा. बासमती तांदळाचा सुवास, मसाल्यांचा झणझणीत स्वाद आणि भरपूर भाज्या ही आहे बिर्याणीची खासियत. भाज्या मॅरिनेट केल्यामुळे त्याला एक वेगळा स्वाद येतो आणि बिर्याणी खूप चविष्ट बनते. आता आपल्याला त्याच्यामध्ये दही टाकायचं आहे. सगळ्यांची लाडकी व्हेज बिर्याणी, अगदी हॉटेलसारखी चव तुम्हाला घरीच अनुभवायची असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा. आता आपल्याला त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, 2 मोठे चमचे घरगुती लाल मसाला, एक मोठा बॉक्स आपण शाही बिर्याणी मसाला टाकला आहे, 2 मोठे चमचे आपण गरम मसाला टाकला आहे, बारीक कापलेला आपण पुदिना टाकला आहे आणि बारीक कापलेली आपल्याला कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. उभा कापलेला आपण टोमॅटो टाकला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये पनीर टाकायचं आहे. सर्व आपण एकजीव करून घेणार आहोत. बघू शकता मस्त आपला राईस तयार झाला आहे. 70% राईस आपला शिजला आहे. जास्त आपल्याला राईस शिजवायचा नाही. आता आपण याच्यातलं पाणी छान निथळून घेणार आहोत. चवीप्रमाणे मीठ टाकायचे त्या भाज्यांमध्ये आणि 20 मिनिट त्या भाज्या आपल्याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवायच्या आहेत. ही रेसिपी अगदी सुरुवातीपासून शिकणाऱ्यांसाठी सुद्धा सोपी आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे. सर्व भाज्या आपण हलक्या हाताने एकजीव करून घेणार आहोत. मस्त सर्व मसाले आणि ती पेस्ट भाज्यांना व्यवस्थित लागली पाहिजे अशा प्रकारे छान आपण भाज्या व्यवस्थित मिक्स करून 20 मिनिटांसाठी आपल्याला साईडला ठेवायच्या आहेत. पुदिन्याची आणि कोथिंबीरची फ्रेश चव बिर्याणीला झक्कास बनवते. राईससुद्धा छान आपण काढून ठेवला आहे. हा राईस आपल्याला थंड होण्यासाठी साईडला ठेवायचा आहे. किती सुटसुटीत झाला आहे तुम्ही बघू शकता राईस.
आता आपण भांडं छान गरम करून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा छान आपण गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. लालसर रंग येईपर्यंत म्हणजे पूर्ण कांदा लाल होईपर्यंत आपल्याला हाय फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. कांद्याचा वापर आपण भरपूर केला आहे, कारण की हाच कांदा आपण बिर्याणीच्या वरतून घालण्यासाठी काढून घेणार आहोत. म्हणून एकदम आपल्याला खरपूस करपून घ्यायचा आहे कांदा. कांदा छान करपून घेतला की त्याची चव एकदम वाढते. बिर्याणी आपण बारीक गॅसवर शिजवणार आहोत, म्हणजे मस्त त्याची चव मुरते. तुम्ही 3 टिप्स फॉलो करा, तुमची बिर्याणी हॉटेलसारखी जबरदस्त होईल. पहिली टिप्स आहे तांदूळ जास्त शिजवायचा नाही. दुसरी टिप्स आहे बिर्याणी बारीक गॅसवर शिजवायची आहे. आणि तिसरी टिप्स आहे तुमच्याकडे तळलेला कांदा असेल तर तो शेवटी घालायला विसरू नका. या टिप्स फॉलो करा आणि बिर्याणी भन्नाट होईल. मस्त कांद्याचा रंग आता बदलत चालला आहे. याच्यातला आपण थोडा कांदा काढून घेणार आहोत बिर्याणीच्या वरतून टाकण्यासाठी. हा बिर्याणीचा सुगंध म्हणजे उपवास मोडायला लावणारा आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये काही खडे मसाले टाकायचे आहेत. तेजपत्ता, दालचिनी आणि एक हिरवी वेलची टाकली आहे मी. या खडे मसाल्यामुळे बिर्याणी अप्रतिम लागते. तुम्ही ही माझी रेसिपी जरूर ट्राय करा. जे व्हेजिटेरियन आहे त्यांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही ही माझी रेसिपी ट्राय केलीत तर नक्की सांगा कशी झाली होती. आता आपल्याला त्याच्यामध्ये उभा कापलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो छान आपण परतून घेणार आहोत, मस्त शिजवून घ्यायचं आहे टोमॅटो आपल्याला. बिर्याणी करताना जर प्रेमाने आणि संयमाने केली तर त्याची चव दुप्पट होते. घरी अशी बिर्याणी झाली की बाहेरचं खायची काहीच गरज वाटत नाही. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. काही रेसिपी फक्त जेवणासाठी नसतात, अनुभवासाठी असतात. ही त्यातलीच एक रेसिपी आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. लक्षात ठेवा, आपण मॅरिनेट करताना सुद्धा मिठाचा वापर केला होता, राईस बनवताना सुद्धा मिठाचा वापर केला होता आणि आत्तासुद्धा आपण मीठ टाकणार आहोत. म्हणजे आपल्याला थोडं मोजूनच मीठ टाकायचं आहे. गाजर, वाटाणे आणि बीन्स यामुळे बिर्याणीला रंगही येतो आणि पौष्टिकताही येते. खूप आरोग्यदायी अशी बिर्याणी आहे. शाकाहारी लोकांसाठी ही बिर्याणी एक मस्त पर्याय आहे, चवीलाही झणझणीत आणि पोटभरीची.
तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करत जा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब हे सर्व विनामूल्य आहे. तर या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा. मीठ छान आपण एकजीव करून घेतला आहे. बिर्याणीचा सुगंध घरभर दरवळला आहे. बासमती तांदळामुळे बिर्याणीला एक वेगळीच शान मिळते. बासमती तांदळाचा सुवास, मसाल्यांचा झणझणीत स्वाद आणि भरपूर भाज्या ही आहे बिर्याणीची खासियत. मस्त टोमॅटो मऊ झाला आहे, तुम्ही बघू शकता. छान रंग सुटला आहे, बघू शकता, तेल सुटलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये ज्या भाज्या आपण मॅरिनेट केलेल्या आहेत त्या टाकायच्या आहेत आणि हलक्या हाताने या भाज्या आपण छान एकजीव करून घेणार आहोत. सगळे जिन्नस एकत्र येताच बिर्याणीचं खरं सौंदर्य दिसतं. हे पहा, रंग, सुवास आणि चव तिन्ही एकदम झक्कास. तुमचा जास्त वेळ न घेता मी सविस्तर रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. झटपट होणारी आणि घरच्यांना आवडणारी ही खास बिर्याणी. बिर्याणीचा सुगंध मस्त घरभर दरवळला आहे. छान ह्या भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. भाज्यासुद्धा आपण 80% शिजवून घेणार आहोत. 20% भाज्या जेव्हा आपण दम देऊ बिर्याणीला तेव्हा शिजवून घ्यायच्या आहेत. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी होणार आहे व्हेज दम बिर्याणी. आता त्या भाज्या शिजण्यासाठी आपण पाणी टाकणार आहोत. मस्त आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही ही रेसिपी ट्राय केली तर मला नक्की कळवा, मला तुमचा फीडबॅक ऐकायला आवडेल.
ही बिर्याणी स्वादात मस्त, दिसायला आकर्षक आणि खायला अगदी लज्जतदार आहे. जेवणात काहीतरी तुम्हाला खास पाहिजे असेल, तुमच्याकडे पाहुणे आले असतील तर ही बिर्याणीची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. हे बघा, चविष्ट बिर्याणीचं गुपित म्हणजे परफेक्ट मसाला आणि तांदळाचं योग्य शिजणं. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला पुदिना आणि कोथिंबीर टाकायची आहे. छान आपण हे एकजीव करून घेणार आहोत. छान भाज्या आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. या भाज्या आपण वाफेवर शिजवणार आहोत. 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. मस्त भाज्यांना वाफ आली आहे. जेवणात जर तुम्हाला चव आणायची असेल तर ही बिर्याणीची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. पुन्हा आपण 5 ते 6 मिनिट झाकण ठेवलं होतं, झाकण आपण काढलं आहे. छान भाज्या एकजीव करून घेणार आहोत आपण. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी भन्नाट रेसिपी आहे. मस्त आपल्या भाज्या बऱ्यापैकी शिजल्या आहेत. तुमच्या घरी बिर्याणी बनवताना काय वेगळं करता हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता जो आपण राईस तयार केला होता तो त्या भाज्यांवरती टाकायचा आहे. हलक्या हाताने सर्व राईस आपण त्या भाज्यांवरती टाकून घेणार आहोत. मस्त आपल्याला दम द्यायचा आहे 10 ते 15 मिनिट. छान आपण राईस योग्य प्रकारे टाकून घेतला आहे. दम देताना फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. जो आपण कांदा परतला होता तो कांदा टाकायचा आहे. छान आपण कांदा टाकून घेतला आहे.
आता आपल्याला वरून बारीक कापलेला पुदिना टाकायचा आहे. पुदिनामुळे बिर्याणीला एक वेगळा स्वाद येतो, त्याच्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करू नका. आता आपण त्याच्यावरती ऑरेंज फूड कलर टाकला आहे. राईस उकडलेला जो पाणी होता आपण काढून ठेवलं होतं ते पाणी टाकायचं आहे वरून. छान आपण दम देणार आहोत बिर्याणीला. 10 ते 15 मिनिट आपल्याला छान वाफ आणायची आहे बिर्याणीला. झाकण ठेवणार आहोत आपण. फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. 10 ते 15 मिनिटानंतर आपण झाकण काढलं आहे. गरमागरम व्हेज दम बिर्याणी खाण्यासाठी तयार आहे. तर ही झाली माझ्या हातची घरगुती पण रेस्टॉरंटला टक्कर देणारी व्हेज बिर्याणी. बिर्याणी वाढताना ती गरम असावी म्हणजे सुगंध आणखीनच दरवळतो. ही बिर्याणी तुम्ही रायत्यासोबत खा, खूप भारी लागते. बघू शकता प्रत्येक तांदळाचा कण हा वेगवेगळा आणि सुटसुटीत झाला आहे. ही व्हेज दम बिर्याणी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.